केलं की खऱ्या अर्थाने महायुती म्हणजे आम्ही ते खोडून काढायला कमी पडलो ही वस्तुस्थिती आहे आणि थोड्या आपण निर्धास्त होतो चारशे पार होणार आहे मोदी प्रधानमंत्री बनणार आहेत आपलं काय चला ठीक आहे आणि ते मतदान झालं ऐंशी ऐंशी टक्के नव्वद नव्वद टक्के समोरून मतदान झालं याच आता आपण कुठतरी आपल्याला त्याचा बोध घ्यावा लागेल नशिबाने म्हणजे सगळे जंग जंग पछाडलं मोदी द्वेषाने पछाडलेले सगळे लोक मोदी हटाव मोदी हटाव मोदी हटाव बोलले पण मोदी तर बसले जाऊन प्रधानमंत्री झाले प्रधानमंत्री झाले आणि मोदी हटाव हटाव म्हणा हटले ठीक आहे काही गोष्टी शिकायला आपल्याला मिळतात नाही पहिल्या दिवसापासून मला मंत्री महोदयाने विचारलं सुजयच्या बद्दल काय मिळवलं त्याचं तर आय बीचा रिपोर्ट आहे तो निवडून येतोय पण हे अंडर करंट जो आहे सगळा जो आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगतो खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं अगदी परदेशातून पण मतदार आले हे शिकण्यासारखं आहे आणि म्हणून यामध्ये आता मी काही जास्त डिटेलमध्ये जात नाही समोरच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझ्यापेक्षा मंत्री महोदय फार चांगल्या प्रकारे ओळखतात कारण ते बऱ्याच वर्षापासून त्यांचे आणि म्हणून कामाची पद्धत कार्यपद्धत सगळ्या गोष्टी आणि म्हणून इथं आता मी एक एवढंच सांगेन जे झालं गेलं आता आपण त्याच्या मागे जायचं नाही आज देशाला पुढं नेण्याची आवश्यकता आहे शिक्षक हा खऱ्या अर्थाने आपल्या देशा या देशाचा या राज्याचा कणा असतो शिक्षकाचं स्थान आई वडिलांच्या नंतर प्रत्येकाच्या जीवनामध्ये फार मोठं असतं आदराचं असतं आणि म्हणून हे शिक्षकांची निवडणूक आहे आणि या ठिकाणी किशोर दराडे यांनी शिक्षकांसाठी अनेक प्रश्न उपस्थित केले अनेक प्रश्नांना वाचा फोडली एकदा कुठलं आंदोलन झालं ते मगाशी सांगत होते आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये शिक्षकांना बेदम मारहाण झाली मागण्या मागण्यासाठी आलेल्या शिक्षकांवर लाटी आला झाला तेव्हा त्यांनी ठरवलं की शिक्षकांना न्याय देण्यासाठी मी शिक्षक मतदारसंघातून निवडून आमदार होणार म्हणजे होणार आणि मग त्यांनी ते करून दाखवलं आणि म्हणून शिक्षकांचा आशीर्वाद हा प्रत्येकासाठी महत्वाचा असतो ते शिक्षक शिक्षक आहेत मुख्याध्यापक आहेत आणि संस्था चालक आहेत त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून स्वागत इकडे करतो मनापासून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देतो कारण आपल्या है सगळ्यांचा आशीर्वाद किशोर दराडे यांना पाहिजे आणि खऱ्या अर्थाने समर्थ देश घडवण्यासाठी शिक्षकाचं योगदान फार महत्त्वाचं असतं शिक्षक समाधानी असला तर आपल्या देशाची जी काही पिढी आहे ते घडवण्याचं काम तो करतो आई वडिलांच्या मगाशी मी सांगितलं की शिक्षक आपल्याला आपल्या संस्कार आपल्याला आकार आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या मुलावर विद्यार्थ्यावर घडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की कि हा किशोर धराडे आपला उमेदवार आहे आणि महायुतीचे उमेदवार आहेत अनुभवी आहेत आणि अभ्यासू आहेत त्यांना शिक्षकांच्या प्रश्नांची जाण आहे संस्थांच्या अडचणींची जाण आहे आणि त्यामुळे नक्की त्यांची जी काही मी पाहिली पद्धत विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित करणं न्याय मिळवून घेणं या सगळ्या बाबी पाहिल्या आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन की खऱ्या अर्थाने शिक्षकांचा मान सन्मान आत्मसन्मान टिकवण्यासाठी वाढवण्यासाठी त्यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी किशोर दराडे यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणूनच त्यांनी जे दोन वर्षात प्रश्न मांडले त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि म्हणून त्यामध्ये शिक्षक सेवकांच्या तुटपुंजा मानधनात वाढ करणं त्यांनी सातत्याने त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि जसं मी मगाशी म्हटलं की एल आय सी वाले म्हणतात जिंदगी के साथ बी और जिंदगी के बाज बी तसं आपल्या शिक्षकांचं आहे शिक्षक सेवेत असताना पण आणि निवृत्त झाल्यावर पण दोन्ही स्थितीमध्ये त्याचा सन्मान झाला पाहिजे सन्मान राहायला पाहिजे यासाठी आपण बघा जुनी पेन्शन योजना मंजूर केली कुणालाही वाटत नव्हतं जुनी पेन्शन योजना मंजूर होईल कारण ते फार मोठं बर्डन होतं मोठं सगळं फायनान्शियल इम्प्लिकेशन होतं परंतु जेव्हा बंद झालं संप झाला सर्व कर्मचाऱ्यांनी बंदी बंद केल्यानंतर मी त्यांना बोलवलं मी म्हणाल तुम्ही आपल्या राज्याचा एक अविभाज्य घटक आहात आणि आपलं राज्य चालवताना हा डोलारा चालवताना ज्या योजना आहेत त्या चालू राहिल्या पाहिजे गरिबाच्या योजना चालल्या पाहिजे गरिबाला न्याय मिळाला पाहिजे प्रकल्प चालू राहिले पाहिजे जे, जे आपलं कमिटेड एक्सपेंडिचर आहे ते करलं पाहिजे व्याज भरलं पाहिजे हे सगळं करत असताना आणि तुम्हालाही दिलं पाहिजे असा मार्ग आपण काढू ते म्हणाले बघा आमचं पुढचं भविष्य भवितव्य काय आणि म्हणून आम्हाला जे काय आता नवीन पेन्शन योजनेमध्ये फार नुकसान होत आहे काही शाश्वती नाही आहे आणि मग आपण ठरवलं त्यांना सांगितलं मी तुम्ही संप मागे घ्या आमचं सरकार तुम्हाला मदत करेल आणि दिलेला शब्द आपलं सरकार पाळतं आणि दिलेला शब्द आपण पाळला आणि जुनी पेन्शन योजना लागू केली आता त्याच्यामध्ये शिक्षकांचा जो विषय आहे जरा मग अशी आपल्या उमेदवारांनी सांगितलं नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेमध्ये आलेल्या राज्यातल्या सर्व शिक्षकांना कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे हा देखील आमचा शब्द आहे आणि तो शब्द आम्ही पाळणार एवढंच आपल्याला मी सांगतो वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना दोन हजार अकरा साली अस्तित्वात असलेल्या प्रचलित धोरणानुसार त्यांना अनुदान दिलं पाहिजे ही एक त्यांची मागणी आहे शाळांना वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार मिळालं पाहिजे ही एक मागणी आहे आणि आदिवासी आश्रम शाळेची कामकाजाची वेळ पूर्वीप्रमाणे अकरा ते पाच झाली पाहिजे ह्या मागण्या ज्या आहेत यावर सरकार मुख्यमंत्री म्हणून आपलं सरकार सकारात्मक आहे आणि यामध्ये नक्की आपल्या आप मनातलं जे आहे इच्छा त्या पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल ही देखील ग्वाही आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो आणि बाकी सगळं जे आहे कंत्राटी शिक्षक रद्द करणे त्यामुळे अर्जित रजा प्रलंबित वैद्यकीय बिल फरक बिल वेतन आयोग हप्ता हे अनेक विषय जे आहेत हे विषय तर आपण मार्गी लावतो त्यांनी देखील त्याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे आणि म्हणून किशोर दराडे नेहमी शिक्षकांच्या बाबतीमध्ये संवेदनशील भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि ज्या संस्था आहेत या संस्थांना देखील आपल्या शेवटी संस्था आहेत त्यामध्ये शिक्षक आहेत विद्यार्थी हजारो लाखो विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्याचबरोबर अनेक कर्मचारी हजारो कर्मचारी त्याच्यामध्ये काम करतात त्यामुळे त्या शिक्षण संस्थाकडे काय ते वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याची आवश्यकता नाही कारण तिथून देखील विद्यादानाचं काम पवित्र काम त्या ठिकाणून होत असतं आणि म्हणून संस्था ज्या आहेत त्या टिकल्या पाहिजेत त्यांच्या अडचणी देखील सोडवल्या गेल्या पाहिजेत या मताचं आपलं सरकार आहे आणि म्हणून शिक्षकाचा जो काही मान सन्मान आहे तो नक्की आपल्या राज्या राज्यामध्ये आपल्या सरकारमध्ये नक्की यामध्ये ठेवला जाईल एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि महायुतीचं जे काही Uh, सरकार आपलं आहे दोन वर्षात केलेली कामं आपल्या समोर आहेत केलेले प्रकल्प आपल्या समोर आहेत काही आपल्या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आज तो विषय नाही आहे परंतु शेतकऱ्यांचा पण आपल्याला त्याच वेळेस कांद्याचा विषय आला दुधाचा विषय आला निर्णय आम्ही घेतला दुधाचं पाच रुपये द्यायचं निर्णय आम्ही घेऊन चालू काही ठिकाणी अंमलबजावणी काही ठिकाणी झाली काही ठिकाणी नाही झाली कुठे सोयाबीन आणि कापसाचे आपण साडेचार पाच हजार कोटी रुपये ते आम्ही ठेवलेत आता येत्या कॅबिनेटमध्ये तोही निर्णय आपण घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी आणि तुम्हाला मी सांगतो महिला भगिनी इकडे आहेत महिला भगिनींसाठी देखील सरकारने अनेक योजना केल्यात या पुढच्या काळात देखील अनेक योजना आपलं सरकार करणार आहे महिला सक्षमीकरणाचं युवा जे युथ जे आहे आपलं तरुण आहेत सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या देखील नोकरीचा प्रश्न त्यांच्या व्यवसायाचा प्रश्न आपण मार्गी लावू ज्येष्ठांच्या योजना आहेत त्या देखील आपण मार्गी लावतो आणि शेतकऱ्यांसाठी आणखी काय करता येईल ते देखील आपलं सरकार करेल आणि त्याचबरोबर शिक्षकांसाठी जेवढं काय आपल्याला करता येईल ते देखील आपण करू अनेक वेळा मागणी असते शिक्षकांना वेगवेगळी कामं दिली जातात ते काय संस्थांचं काय चूक नाही सरकार त्याला काय काय इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये हे काम करा ते काम करा आमकं का करा तर त्याच्यावर देखील सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करते आहे शिक्षकाला शिकवण्याचं काम मिळालं पाहिजे आणि त्यासाठी देखील आपलं सरकार प्रयत्नशील आहे आणि म्हणून जे संस्था चालक इथे आलेले आहेत त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे आता मागचं जे काय झालेलं आहे त्याचं आपल्याला काहीतरी भरपाई पाहिजे का नाही सुजय सुजय काय नाराज होऊ नको आपण लढणारे आहोत लढून पुन्हा लढू पुन्हा जिंकू लोकंडे आहे तिकडे कारण आपण लढणारे आहे रडणारे नाही आणि म्हणून बघा आता तुम्हाला सांगतो मी काय आपल्या जागा जिंकलो तिकडे आम्ही ती ई एम मशीन हॅक केली त्यांच्या जागा जिंकल्या तिकडे ईव्हीएम चांगली आहे हे असं कुठं असतं का आता जाऊ दे त्या मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये पण एकच आपल्याला सांगतो सत्य हे सत्य असतं आणि एखाद वेळी तुम्ही लोकांना फसवून काही इप्सीत साध्य करू शकता परंतु पुन्हा पुन्हा ते होऊ शकत नाही आज एवढं काम आज या आपल्या मंत्री महोदयांच्या पूर्ण आजोबांपासून वडिलांपासून खरं म्हणजे सहकारीची बीज इथं रोवली हो आज एवढं मोठं सगळं त्यांचं संघटन आहे आणि ह्या सगळ्या हजारो लाखो लोक त्यांच्या संपर्कात आहेत परंतु आज काही खोट्या नरेटिव्हमुळे हा तात्पुरता आनंद आहे हा तात्पुरता आणि आसुरी आनंद त्यांना घेऊ द्या पण सुजय उद्याचा दिवस आपलाच आहे हे लक्षात ठेव आणि तुम्हाला मी विश्वासाने सांगतो येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही एवढा आपल्याला मी सांगतो मला माहीत आहे कारण काय गोष्टी ज्या आहेत आपण केल्या करणार आहोत आणि लोकांनाही आता कळलेलं आहे बाकी मी अति अतिशय त्याच्यात डिटेलमध्ये विस्तृतपणे जात नाही पण एवढंच आपल्याला मी विनंती करतो की कि आता किशोर दराडे हे तुमच्यातलंच एक सर्वसामान्य शिक्षक आहे आणि त्यांना सेवा करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळणार आहे आणि म्हणून काही लोक का म्हणाले अरे मुख्यमंत्री त्या नाशिकमध्ये पहिल्यांदा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आले बघा मी तुम्हाला आज सांगतो मी जरी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे आणि म्हणून प्रत्येक निवडणूक आपल्याला याच्यातून शिकलं पाहिजे समोरच्या लोकांनी काय काय केलं त्याच्यातून शिकलं पाहिजे आणि कुठली निवडणूक ही सोपी नसते ती आपण अगदी निवडणुकीप्रमाणेच लढवली पाहिजे निवडणुकीप्रमाणेच जिंकली पाहिजे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन आपले आशीर्वाद सगळ्यांचे किशोर धराडे यांच्या पाठीशी आता सगळे व्यासपीठावरचे सगळे मंडळी आहेत सगळे मातब्बर लोक आहेत ताकदवर लोक आहेत आणि म्हणून या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी किशोर धराडे सव्वीस तारखेला तुमचा नंबर किती आहे एक नंबरला एक नंबर लावायचं ना एकावर एक म्हणजे एकावर एक, एक। म्हणजे अकरा नको एक नंबरला त्यांचं नाव आहे आणि एक आकडा काढून त्यांना विजयी करा एवढीच विनंती करतो आपल्याला आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि पालकमंत्री आणि मी आपल्यासाठी सदैव उपस्थित आहे ज्या आपल्या समस्या जे काय प्रश्न असतील त्याची जबाबदारी आमची आहे एवढंच सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर या सहविचार